आणि यानंतरची बातमी Sharad Pawar यांच्या संदर्भातली आहे. सुप्रिया तिसऱ्यांदा निवडून आल्या, त्यांना संधी द्या असं अनेक जण सांगायचे, पण पात्रता असूनही मी स्वतःच्या मुलीला डावलून कार्यकर्त्यांना संधी दिली असं वक्तव्य राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी केलंय. काल बारामतीमध्ये पार पडलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये Sharad Pawar बोलत होते. तसंच सत्ता येते आणि जाते, सत्ता लोकांच्या जीवावर असली पाहिजे असंही Sharad Pawar म्हणाले.
त्याच्या भगिनी सांगायच्या की ताई तिसऱ्यांदा निवडून आल्या, तुम्ही त्यांना कुठं बसवत नाही. महिला घ्यायची मंत्रिमंडळात ही संधी आली दोनदा, त्यावेळेला हिंगोलीचे सूर्यकांत पाटील यांचं नाव मी घेतलं, त्यांना मंत्री केलं कदाचित. परत कोणतरी माझ्याशी भांडले आणि मला म्हणजे की हे तुम्ही काय केलं, आज हिंदुस्थानच्या पार्लमेंटमध्ये 8 वेळेला उत्कृष्ट संसदपटू म्हणून कुणाला बक्षीस मिळालं?
7 वेळा, सलग 7.
दुसरं कुणाचं नाव दुसरं आणि एकदा ठीक आहे, पण 8 वेळेला तिसऱ्यांदा मिळालं याचा अर्थ काही ना काहीतरी योगदान असल्याशिवाय हे शक्य नाही. आणि ती नाराजी विचारांची नाराजी, व्यक्तिगत नाराजी नाही. आणि तो पक्ष म्हणजे भाजप. हे गेले की काय असले 38 असतील, 30 असतील, 28 असतील, त्याचा प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीला कुणाची खून घेऊन गेला? तो काही भाजपची खून घेऊन गेला नाही, तो राष्ट्रवादीची खून घेऊन गेला. सत्ता ही येते आणि जाते, पण ती सत्ता लोकांच्या पाठीवर समाजवेळ असली तर तिचे एक वेगळे स्वरूप असते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.